देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. खेडी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल भरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिणगे नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता.
सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती आदरणीय दादा महाराजांना वंदन करून, स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन, आदरणीय ताई माऊली आणि वंदनीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. काय झालं, सकाळची वेळ म्हणजे आपल्या महिलांना अगदी गडबडीची असते, घाईघाईची असते. आणि अशा या घाईच्या गडबडीच्या वेळेत सकाळी उठलं, सकाळचे सगळे कामं आवरली आणि चहा करायला सुरुवात केली. चहा ठेवला, पातेलं बितेलं काढलं, ठेवलं, चहा साखर टाकायला गेले, ट्रॉली उघडायला गेले तर ते ट्रॉलीच निघेना. धडपड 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 केली, 2-4 मिनिटं धडपड केली, ट्रॉली काही उघडायलाच तयार नाही, अडकायला लागली, सारखी अडकायला लागली. ती ट्रॉली काही उघडेना उघडेना, काय करायचं? तोपर्यंत इतके मनात विचार येऊन गेले की आता ती ट्रॉली काही निघेना, ह्यांना चहा द्यायला उशीर व्हायला लागला, ते ओरडणार चहा का लवकर झाला नाही म्हणून. ते ट्रॉली बिघडली, पुन्हा तो ट्रॉली दुरुस्त करायला माणूस आणा.
मग त्याचं ऐकून घ्या, एकच ट्रॉली कशाला, तुम्ही ह्या जुन्या झाल्या ट्रॉल्या, नवीन ट्रॉल्या, माझं इकडं काम चालू आहे बघा, माझं तिकडं काम चालू आहे बघा, ते येऊन बघा, तुम्ही या पद्धतीच्या ट्रॉल्या नवीन तयार करून घ्या, तो खर्च आलाच. आणि पुन्हा ह्या ट्रॉल्या काय करायच्या आहेत, त्या एक बिघडली म्हणजे सगळ्या काढायच्या. मग आर्थिक प्रश्नही आला. तोपर्यंत आमची अबोली आली, काय झालं वहिनी, काय झालं वहिनी? अगं बघ ना, हे ट्रॉली अडकली. तिने एक साधं म्हटली, आओ वहिनी त्याला तेलाचं बोट लावा. काय, फक्त तेलाचं बोट लावा म्हटली. तेल पण लावा म्हटली नाही, तेल थोडंसं बोट ओलं करा आणि त्याला लावा जरा म्हटली. मग बरं ठीक आहे, काय हरकत नाही, सांगते तर करावं म्हणून घेतलं तेलाचं बोट थोडंसं, ते ट्रॉली थोडं इकडे इकडे फिरवलं आणि 5 मिनटं थांबले आणि पुन्हा बघितलं, अगदी छान अशी मऊ आत बाहेर ट्रॉली व्हायला लागली. तेलाचं बोट म्हणजे काय केलं त्या ट्रॉलीला, वंगण लावलं, तेल लावलं, आपल्या भाषेत ग्रीसिंग केलं, ग्रीसिंग. तर असं ग्रीसिंग फक्त त्या ट्रॉलीला किंवा निर्जीव वस्तूला नाही हो, आपल्या सगळ्याला ते वंगण लागतं, आपल्या शरीराला वंगण लागतं, आपल्या मनाला पण असं ग्रीसिंग करावं लागतं, मनाला पण वंगण करावं लागतं, तरच आपल्या गाड्या सगळ्या व्यवस्थित चालतात. नाही कुरू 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 आवाज येत असतो. मग असं हे मनाचं वंगण, शरीराचं वंगण तर आपण बघतोच आहे आता, कुणाला चिकनगुनिया, कुणाला डेंग्यू, कुणाला काय, कुणाला व्हायरल, याच्यामुळे शरीराच्या गाड्या तर कुरकुरायला लागलेल्याच आहेत, पण मनाच्या गाड्यांना सुद्धा वंगणाची गरज आहे. मग हे वंगण कशाचं? हे आपल्या सत्संगाचं वंगण, भजनाचं वंगण, कीर्तनाचं वंगण, आपल्या सहभोजनाचं वंगण, हे वंगण देण्याची गरज आहे. जसं मशीनला वंगण द्यावं लागतं तसं आपल्या मनालाही वंगण द्यायची गरज आहे. आमच्या आजी तर आम्ही लहान होतो तेव्हा काय करायची, तेल गरम करायचे, कानात घालायचं, तूप थोडंसं गरम करायचं, नाकात तेल घालायचं तुपाचे. आणि दर शनिवारी तर तिचा एक उपक्रमच असायचं, खोबरे तेल गरम करून घ्यायचं, प्रत्येक नातवंडाला पुढं बसवायचं आणि त्याला तेलाने मालिश करायची. आणि उरलं सुरलं एवढंच नाही तर परत काशाची वाटी घ्यायची आणि पायाला चोळायची, म्हणजे काय, अंगातली उष्णता सुद्धा बाहेर यायची. म्हणजे किती प्रकारचं वंगण मिळतं बघा. जन्मल्यापासून आपल्याला हे सगळ्या प्रकारचं आर्थिक वंगण मिळतं, राजकीय वंगण मिळतं, सामाजिक वंगण मिळतं, आपल्याला संस्काराचं वंगण मिळतं. जन्मल्यापासून आपल्याला जेवढी जेवढी माणसं आपल्या सहवासात येतील त्यांच्यापासून ज्या ज्या गोष्टी मिळतात ते सगळं आपल्याला वंगणाच्या स्वरूपात, म्हणजेच आपलं जीवन सुखकर होण्याच्या दृष्टीने त्या सगळ्या गोष्टी योग्य अशा मिळत असतात.
आणि हेच वंगण जर आपल्याला मिळालं नाही तर आपल्या गाड्या निश्चितपणे ट्रॅकवरून खाली उतरतात, खडखड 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 आवाज येत असतात. मग आपण काय करायचं? आपण एकमेकाला वंगण द्यायचं म्हणजे काय करायचं? समोरच्या माणसाला समजून घ्यायचं, समोरच्या माणसाचे विचार समजून घ्यायचे. समजून घ्यायचं म्हणजे समोरच्याला ऐकून घ्यायचं. आपलं असं असतं बघा, आपलंच मांडत असतो आपण, आपलंच ऐकायला लावतो. तसं नाही, त्याला पण मतं असतात, त्याची पण मतं आपण ऐकून घेतली पाहिजे. आणि मग आपले विचार, आपले सुविचार असतील, नसेल तर आपल्याला जे बरं वाटतंय ते आपण त्यांना सांगू शकतो किंवा बोलू शकतो. आपल्या सदिच्छांचं, शाब्दिक आश्वासनांचं वंगण आहे, आपल्या भजन कीर्तनांचं वंगण आहे. याच्यातून आपण एकत्र येऊया, एकमेकांच्या विचाराची देवाणघेवाण करूया. रेखा माऊलींनी खरोखरच म्हणजे दादांचे मार्गदर्शन, दादा स्वामींचे कुठं तर आपल्यावरती आशीर्वाद आहे म्हणून हा मार्ग आपण स्वीकारलेला आहे, या मार्गात आपण आलेलो आहोत. आणि खरोखरच हा मार्ग अतिशय चांगला मार्ग आहे. बघा, तर गुरुवार झाला की 2 ते 3 दिवस आपण गप्प बसतो, 2 ते 3 दिवस. रविवार सोमवारपासून आपल्याला वेध लागतो, गुरुवार कधी येतोय, गुरुवार कधी येतोय, गुरुवार कधी येतोय, आज बाई काही सांगतील आपल्याला. आज कमीत कमी काही जरी नाही म्हटलं तरी इथं स्वामींच्या सेवेत येऊन नामस्मरण करून तेवढं तरी मनाला समाधान होतं आणि तेवढं आपल्याला 8 दिवसासाठी पुरतं. तेवढं नामस्मरण सुद्धा आपल्याला 8 दिवसासाठी पुरतं. आणि मग अशा भक्तीचं वंगण जे आहे, चांगल्या शब्दांचं वंगण, मग एका मुलीने आपल्याला वर्ष दीड वर्ष जे प्रबोधनातून जे आपल्या मनावरचं मळप दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, वेगवेगळ्या अध्यात्मातल्या कथा गोष्टी सांगून जे आपल्याला छान विचार आपल्याला सांगितले, हे सुद्धा एक प्रकारचं आपल्या मनाला तेल पॉलिश केल्यासारखं, तेल मालिश केल्यासारखं, ग्रीसिंग केल्यासारखं, म्हणजेच वंगण केल्यासारखं, वंगण दिल्यासारखं आहे. आणि मग आपल्या मनाला आलेला मोडकळपणा म्हणजेच काय, तर खिन्नता येते, उदासीनता येते, हुरहुर लागते, करमत नाही, बेचैन होतंय, या ज्या गोष्टी होतात बघा, निश्चितपणे नामस्मरण केल्यानंतर कुठंतरी आपलं मन स्थिर होत असतं, शांत होत असतं.
एकाग्रता वाढत असते. अगदी परवा सुद्धा हे व्हायला लागले, त्रास व्हायला लागला, एक ते रेखा मुलींना आला असेलच दादांचा फोन, पण दादांनी असं असं पुढं गेलं, गुरु पौर्णिमेला आपल्याकडे इकडं करायचं सुरुवात करायचं ठरलेलं होतं. तर तेव्हा त्यांनी ते सांगितलं, तारक मंत्र ऐकायला लावा, स्वामींचं जास्तीत जास्त नामस्मरण करा, हे सांगितलं. म्हणजे हे सुद्धा एक प्रकारचं वंगण आहे आणि हे वंगण आपण एकमेकाला देऊया, एकमेकाच्या मनाला वंगणाने या ड्रेसिंग करूया आणि या नामस्मरणामध्ये, या अध्यात्मामध्ये आपण जसं आलेलं आहे तसं आपण जास्तीत जास्त यामध्ये बहुसंख्य लोकांना आपण आणूया ह्याच्यामध्ये. आणि आपल्याला जसं त्याचा फायदा, आता फायदा होतोय का नाही होतोय हे प्रत्येकाला माहिती आहे, होतोच आहे फायदा, ह्याच्यातून नुकसान तर काय होत नाही, आपल्याला फायदाच होतो आहे. तर जास्तीत जास्त आपल्याला जेवढं मिळालेलं आहे आपल्यासारखं आणि एक चार लोकांना जर मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे आणि ते आपण देण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणूनच म्हटलेलं आहे की अशक्य ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी
समर्थ महाराज की जय.